गेल्या काही दिवसांपासून मेळघाटात ग्रामपंचायत निवडणूक संबंधित हालचाली सुरू आहे, ज्यामध्ये 18 डिसेंबरला मतदान घेण्यात आले. ग्रामपंचायत सार्वजनिक निवडणूक 2022मध्ये धारणी तालुक्यातील दाबिदा येथील महिला मतदान केंद्र हे आकर्षणाचे स्थान ठरले आहे. लैंगिक समानता आणि मतदार प्रक्रियेत महिलांच्या अधिक रचनात्मक सहभागासंबंधित वचनबद्धतेचा भाग म्हणून ग्रामपंचायत निवडणुकीसाठी महिलांनी चालविलेले महिला मतदान केंद्राची उभारणी धारणीचे तहसीलदार आणि निवडणूक अधिकारी प्रदीप शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. दाबिदा येथील महिला मतदान केंद्र उभारण्यामागचे कारण म्हणजे आदिवासी भागातील मतदान जागृती, मतदानाची टक्केवारी वाढविणे, महिला कर्मचाऱ्यांच्या मधील निवडणुका कामांबद्दल असलेली भीती नष्ट करणे, तसेच निवडणूक कामांमध्ये अधिकाधिक महिला कर्मचाऱ्यांच्या सहभागाला प्रोत्साहन करणे हे होते. या मतदान केंद्राचे वैशिष्ट्य म्हणजे मतदान केंद्र सजावट, सर्व महिला कर्मचारी यांचे विशेष प्रशिक्षण, सेल्फी पॉईंट, मतदारांना अभिप्राय लिहिण्यासाठी तसेच सिग्नेचर करण्यासाठी सिग्नेचर पॉईंट, कोरकू भाषेमध्ये मतदान जागृती संदर्भात माहिती असे होते. धारणी तालुक्यातील दाबिदा येथील महिला मतदान केंद्र आणि तेथील सर्व आयोजन समस्त मेळघाटवासियांकरिता आकर्षणाचे स्थान ठरले होते. महिला मतदान केंद्राचे आयोजन धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार व इतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
तालुका धारणी, जिल्हा अमरावती, दाबिदा येथे आम्ही ह्यावर्षी ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2022साठी महिला मतदान केंद्राची स्थापना केलेली आहे. तर ह्याचा एक उद्देश, एक सर्वसामान्य उद्देश होता, तो म्हणजे महिला मतदार जागृती, सोबतच ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या मतदानाचा टक्का वाढवणे आणि त्याच्यासोबतच एक महत्त्वाचा आमचा एक उद्देश होता म्हणजे महिला कर्मचाऱ्यांमध्ये इलेक्शन ड्युटी करताना असतानाची एक भीती असते, तर ती भीती दूर करणे आमचा एक उद्देश होता. त्यासोबतच आम्ही महिला मतदान केंद्र स्थापन करत असताना काही विशेष गोष्टी ह्या वेळेला प्राधान्याने केल्या. एक म्हणजे आम्ही सिग्नेचर पॉईंट तयार केलेला आहे. सिग्नेचर पॉईंटमध्ये येणाऱ्या मतदाराने आपलं मत नोंदविल्यानंतर त्याला ह्या मतदान केंद्राबद्दल किंवा स्वतःच्या मतदान केल्याचा एक अभिप्राय नोंदवता येईल किंवा स्वतःची सही करता येईल, यासाठी आम्ही सिग्नेचर पॉईंट केलेला आहे. त्यासोबतच आम्ही एक सेल्फी पॉईंट केलेला आहे, जेणेकरून मतदार मतनोंदणी करून आल्यानंतर स्वतःच्या सेल्फी काढून, फोटो काढून तो आपल्या स्टेटसला ठेवून त्या माध्यमातून मतदारांमध्ये जागृती निर्माण करू शकतो. आणि त्यासोबतच आम्ही ह्या महिला मतदान केंद्रासाठी ज्या महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे, तर त्यांनी यापूर्वी कधीही इलेक्शन ड्युटी केलेली नव्हती. तर आमचा तो एक उद्देश होता की पूर्णतः नवीन निवडणुकीबद्दल अनुभव नसलेल्या महिला मतदारांची आम्हाला, महिला कर्मचाऱ्यांची आम्हाला नेमणूक करायची होती. त्यांना आम्ही विशेष प्रशिक्षण दिले, अतिरिक्तचे प्रशिक्षण दिले. त्यांची इलेक्शन ड्युटीबद्दलची पूर्णतः भीती घालवून टाकण्यासाठी आम्ही एक अभियान स्वरूप ह्या महिला मतदान केंद्रासाठी काम केलेलं आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.